नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा आयव्हरी कोस्टच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरव. शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत आणणाऱ्या महाबीज बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्र्यांनी दिली स्थगिती. वस्तू आणि सेवाकर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा पाठिंबा, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. भारत आणि झिम्बाब्वे दरम्यान एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतील तिसरी आणि शेवटची लढत आज खेळली जाणार. चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धेत दक्षिण कोरियावर विजय मिळवत भारत गुणतालिकेत दुसऱ्या स्थानावर. आणि पावसाचं आगमन लांबलं, राज्यात मान्सून अठरा जूननंतर दाखल होण्याची शक्यता, शेतकऱ्यांनी तुर्तास पेरण्या करू नयेत, कृषी विभागाचा सल्ला. नमस्कार, बातम्या विस्ताराने. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना आयव्हरी कोस्टच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरवण्यात आलं आहे. ते सध्या आयव्हरी कोस्टच्या दोन दिवसीय दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी काल आयव्हरी कोस्टचे राष्ट्राध्यक्ष आलासान ओतार यांची भेट घेतली. भारतीय उद्योग जगतातल्या खाजगी क्षेत्राने आयव्हरी कोस्टमध्ये कोको प्रक्रिया उद्योगात गुंतवणूक करावी असं आवाहन ओतार यांनी यावेळी केलं. सध्या आयव्हरी कोस्टकडून भारताकडे काजूची सर्वाधिक आयात होत असून उभय देशातला व्यापार जानेवारी दोन हजार सोळापर्यंत चौऱ्याऐंशी कोटी डॉलर्सपर्यंत पोहोचला आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी कालच्या भेटीत सुरक्षा परिषदेच्या पुनर्रचनेबद्दलही चर्चा केली. महाबीजने केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल स्थगिती दिली. दुष्काळ आणि नापिकीच्या पार्श्वभूमीवर महाबीजने बियाणांच्या दरात वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. खरीप हंगामातल्या पेरण्या तोंडावर असताना ही दरवाढ शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत आणणारी असल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात आल्या होत्या. काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी याबाबत गंभीर दखल घेऊन तातडीने दरवाढीच्या स्थगितीचे आदेश दिले. यामुळे यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांना पूर्वीच्याच दराने महाबीजचं बियाणं उपलब्ध होणार आहे.
वस्तू आणि सेवाकर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा पाठिंबा आहे, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल दिली. अरुण जेटली यांच्या उपस्थितीत जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवाकर विधेयकासंदर्भात दोन दिवसीय बैठकीला कालपासून कोलकाता इथे सुरुवात झाली. या बैठकीत काल झालेल्या चर्चेनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. या विधेयकावर बैठकीत प्रत्येक राज्याचं मत नोंदवण्यात आलं असून हे विधेयक लवकरच मंजूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वस्तू आणि सेवाकर विधेयक मंजूर झालं तर विविध करांच्या ऐवजी देशभरात एकसमान विक्री कर लागू व्हायला मदत होणार आहे. वस्तू सेवा करात एक टक्का कराचा अंतर्भाव करण्याबाबत पुनर्विचार होण्याची शक्यता आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं तर पुढच्या वर्षी एप्रिल महिन्यात हा कायदा लागू होऊ शकतो, असं जेटली यांनी यावेळी सांगितलं. या विधेयकासाठी नेमण्यात आलेल्या अधिकारप्राप्त समितीच्या या बैठकीला बहुतांश राज्याचे वित्तमंत्री उपस्थित आहेत. भारतीय उद्योजकांना गुंतवणुकीसाठी अनेक कर सवलती देण्याची घोषणा मॉरिशसचे खासदार राजराम परताब यांनी केली आहे. मुंबईतल्या वर्ल्ड ट्रेड सेंटर इथे झालेल्या मॉरिशस ग्लोबल पार्टनरशिप परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. भारत आणि मॉरिशस या देशांमधले व्यापार वाढवण्याच्या दृष्टीने तेवीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान मॉरिशसमध्ये India Mauritius global economic summit होणार आहे. भारतातल्या दोनशे पन्नास उद्योजकांबरोबर आफ्रिका, अमेरिकेसह युरोपातले एकशे पन्नासहून अधिक गुंतवणूकदार आणि उद्योजक यात सहभागी होणार आहेत. आफ्रिका खंडात व्यावसायिक विस्तार करण्याच्या दृष्टीने मॉरिशस हा भारतासाठी सर्वोत्तम पर्याय असल्याचंही परताब यावेळी म्हणाले. देशातल्या कृषी उत्पादनाला चालना देण्यासाठी विविध योजनांअंतर्गत दोन कोटी हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याची सरकारची योजना आहे, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. या योजनांमध्ये ऐंशी हजार कोटी रुपयांच्या गतिमान कृषी कल्याण कार्यक्रमाचाही समावेश असल्याचं ते म्हणाले. शेतकऱ्यांची मृत्यूच्या सापळ्यातून सुटका या विषयावर नवी दिल्लीत आयोजित एका कार्यशाळेत काल गडकरी बोलत होते. महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस प्रकल्पांच्या गतिमान कृषी कल्याण कार्यक्रमात समावेश करण्यात आल्याचं ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या गंभीर स्थितीमागे अकरा राज्यातील पाणी टंचाई हे मुख्य कारण असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. दरम्यान अमूल ही दूध उत्पादक संस्था आत्महत्याग्रस्त विदर्भात चारशे कोटी रुपयांचा प्रकल्प उभारण्यासाठी उत्सुक असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाच्या वतीने खादीची लोकप्रियता वाढवण्यासाठी मंत्रालयाच्या त्रिमूर्ती प्रांगणामध्ये खादी आणि ग्रामोद्योगच्या विविध वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाला काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री सुभाष देसाई, राज्यमंत्री प्रवीण पोटे, पाटील, वित्तमंत्री वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर यांच्यासह मंत्री आणि अधिकाऱ्यांनी भेट दिली. या प्रदर्शनामध्ये पंचवीस स्टॉलधारक सहभागी झाले असून यात खादीचे कपडे, महाबळेश्वर इथला सेंद्रिय मध, हात कागद, अमरावती इथल्या सौर चरख्यावरील सूत कताई, मूर्तिकला, हस्तकला तसंच आयुर्वेदिक उत्पादनांचा समावेश आहे. राज्य सरकारने सरसकट सर्व शाळांना वीस टक्के अनुदान देणार असल्याचा निर्णय काल घेतला. मात्र ज्या शाळांनी अगोदरच सरकारचे सर्व निकष पूर्ण केले आहेत त्यांनी वीस टक्के अनुदान का घ्यावं असा सवाल करत सरकारी निकष पूर्ण झालेल्या शाळांना मंजूर झालेल्या अनुदानाप्रमाणे ताबडतोब अनुदान द्यावं अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. विनाअनुदानित शाळांचं अनुदान त्वरित सुरू करावं या मागणीसाठी राज्यात विविध ठिकाणी शिक्षकांचं आंदोलन सुरू असताना विखे पाटील यांनी औरंगाबाद इथे शिक्षकांच्या आंदोलनाला भेट दिली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. नियमांमधल्या त्रुटी दाखवून अनुदान देण्यास सरकार टाळाटाळ करत असल्याचा आरोपही विखे पाटील यांनी केला. दुर्गम भागात शेती करणाऱ्या तसंच अल्पभूधारक शेतकऱ्यांना अनुदानावर सौर कृषी पंप देण्याच्या महाराष्ट्र शासनाच्या योजनेचा लाभ थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला असून जळगाव जिल्ह्यात या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकवीस शेतकऱ्यांच्या शेतात सौर कृषी पंप कार्यान्वितही झाले आहेत. सौरशक्तीच्या या लाभामुळे दुर्गम भागातील शेतकऱ्यांच्या शेतात जणू गंगाच अवतरली आहे.
जामनेर तालुक्यातल्या दुर्गम भागातले शेतकरी संतोष रामचंद्र बोरसे यांच्या अडीच एकर शेतात गेल्या पंधरा वर्षांपासून विहीर आहे. या विहिरीला पाणीही होतं, मात्र केवळ दुर्गम वनक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी वीज जोडणी मिळू शकत नव्हती. मात्र शासनाच्या सौर कृषी पंप योजनेमुळे त्यांच्या समस्येवर उत्तर सापडलं.
सौर ऊर्जेचं कनेक्शन मिळालं, सौर पंप बसवून मिळाला, मला फार आनंद होतो आहे.
या योजनेअंतर्गत दुर्गम भागातील शेतकऱ्यांच्या शेतात सौर पंप बसवून मिळतात.
ही योजना अशा ग्राहकासाठी आहे की जिथे महावितरणची जे इलेक्ट्रिक लाईन आहे जी पोहोचू शकत नाही, जे रिमोट एरियामध्ये राहतात आणि जिथे पाण्याची उप उपलब्धता आहे पण तिथे इलेक्ट्रिक लाईन नेणे फिजिबल नाही, त्या अशा ठिकाणी सोलर पंपाचा वापर केल्याने तुम्हाला दहा ते बारा तास रोज विनाविलंब तुम्हाला पाण्याचा उपसा तुम्ही करू शकता.
शेतकऱ्यांना एकूण किमतीच्या पाच टक्के हिस्सा भरायचा आहे. त्यामुळे केवळ सोळा हजार दोनशे रुपये भरून बोरसे यांना कृषी पंप बसवून मिळाला. आता या पंपामुळे शेताच्या विहिरीत असणारं पाणी ते पिकापर्यंत पोहोचवू शकतात.
जळगाव जिल्ह्यामध्ये सौर कृषी पंपचे एकशे सत्तरचं टार्गेट आलेलं आहे. आम्ही आतापर्यंत ऐंशी सौर कृषी पंपचे ऑर्डर दिलेलं आहे. पाच टक्के शेतकऱ्यांच्या लाभार्थी हिस्सा आहे और नाईन्टी फाईव्ह पर्सेंट अनुदान गव्हर्नमेंट देणार आहे. त्यासाठी आमचे जिल्हा प्रशासनची और महाराष्ट्र शासनची मोठी अपेक्षा आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यामध्ये सहभागी व्हावे.
नैसर्गिक आपत्तीपासून या पंपाला विमा संरक्षणही देण्यात आलं आहे. अनेक फायदे या सौर कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना मिळत आहेत. आतापर्यंत एकवीस शेतकऱ्यांच्या शेतात पंप उभारण्यात आले असून दुर्गम भागातील अल्पभूधारक शेतकऱ्यांची शेती शाश्वत होताना दिसत आहे.
मुंबईतल्या बाणगंगा तलावाची दुरुस्ती तसंच सुशोभीकरण करून संपूर्ण परिसराला गतवैभव प्राप्त करण्याच्या दृष्टीने पुरातत्व विभाग, महानगरपालिका आणि बाणगंगा तलावाची मालकी असलेले गौड सारस्वत ब्राह्मण मंदिर ट्रस्ट यांच्यासह सर्व संबंधितांची लवकरच बैठक घेऊन चर्चा करणार असल्याचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सांगितलं. मुंबईतल्या वाळकेश्वर परिसरातल्या ऐतिहासिक बाणगंगा तलावाला भेट देऊन त्याची पाहणी केल्यानंतर ते अधिकाऱ्यांशी बोलत होते. यावेळी नगरसेविका ज्योत्स्ना मेहता, कवळे मठाच्या विश्वस्तांसह महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाचे अधिकारी उपस्थित होते. दुष्काळी परिस्थितीवर मात करत जळगाव जिल्ह्यातल्या खेडी खुर्द इथल्या अनंत खडसे या शेतकऱ्याने यशस्वीरित्या डेअरी फार्म व्यवस्थापन केलं आहे, त्याची ही यशोगाथा.
दुष्काळी परिस्थितीमुळे चारा आणि पाण्याची समस्या निर्माण झाल्यानं जळगाव जिल्ह्यातल्या पशुपालकांच्या अडचणीत वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र खेडी खुर्द इथं राहणाऱ्या अनंत खडसे या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यानं आठ बिघे शेतजमिनीवर डेअरी फार्ममधल्या सांडपाण्याचा चारा जगवण्यासाठी उपयोग केलाय. यातून त्यांना दररोज एक टन चारा पशुधनासाठी मिळतोय. खडसे यांनी आपल्या उद्योगधंद्यातून पंचवीस जणांना रोजगारही उपलब्ध करून दिलाय.
आज घडीला माझ्याकडे पन्नास गाई व ऐंशी म्हशी आहेत. त्यापैकी गायींमध्ये होल्स्टीन फ्रिजियन जातीच्या व गिर जातीच्या आहेत आणि म्हशींमध्ये जाफराबादी व मुरा जातीच्या म्हशी आहेत. सध्या शेतामध्ये बायफ दहा व फुले यशवंत हायब्रिड नेपियर लावलेला आहे. सध्या गोठ्यामध्ये गाई म्हशीचं मिळून जवळपास आठशे लिटर दुधाचं संकलन होत आहे, ज्याचं आम्ही पॅकिंग करून जळगाव शहरामध्ये वितरण करतो. शिल्लक राहिलेल्या दुधापासून आम्ही उपपदार्थ जसं पनीर, दही, चक्का, श्रीखंड, आम्रखंड इत्यादी खवा आम्ही तयार करत असतो.
खडसे यांनी आपल्या डेअरी फार्ममधल्या सीसीटीव्ही कॅमेरा तसंच प्रत्येक जनावराला सांकेतिक क्रमांक देऊन संगणकात रोज नोंदही केली जाते. त्याचबरोबर जनावरांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून सीलिंग पंखेही ठिकठिकाणी लावले आहेत. खडसे यांचं डेअरी फार्म व्यवस्थापन इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे.
क्रिकेट. भारत आणि झिम्बाब्वे दरम्यान तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना आज हरारे इथे खेळला जाणार आहे. एकूण तीन सामन्यांच्या या मालिकेत पहिले दोन सामने जिंकून भारताने मालिका यापूर्वीच खिशात टाकली आहे. पहिल्या सामन्यात नऊ गडी राखून तर दुसऱ्या सामन्यात आठ गडी राखून भारताने दणदणीत विजय मिळवला होता. आजचाही सामना जिंकून वर्ष दोन हजार तेरा आणि दोन हजार पंधरा प्रमाणे संपूर्ण मालिकेतच विजयी खेळी करण्याची संधी भारताला आहे. तर यजमान झिम्बाब्वे संघ किमान एक सामना जिंकण्यासाठी प्रयत्न करणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी साडेबारा वाजता आजचा सामना सुरू होईल. हॉकी. चॅम्पियन हॉकी करंडक स्पर्धेत भारताने काल दक्षिण कोरियावर दोन विरुद्ध एक गोलने विजय मिळवला. या विजयामुळे सात गुणांसह गुणतालिकेत भारत दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. एस सुनीलनं केलेल्या मैदानी गोलाच्या जोरावर भारताने एकोणचाळीसाव्या मिनिटाला आघाडी घेतली. मात्र त्यानंतर काही मिनिटातच कोरियाच्या किम जुहून याने सत्तावन्नाव्या मिनिटाला गोल झळकवत एक एक अशी बरोबरी साधून दिली. मात्र त्यानंतर वीस सेकंदात भारताच्या थिमय्या याने गोल साकारत भारताला विजय मिळवून दिला. भारतीय खेळाडूंनी मोक्याच्या वेळी खेळ उंचावून विजय मिळवल्याने अंतिम फेरीत विजय मिळवण्याची आशा पल्लवित झाल्या आहेत. हवामान. वाऱ्यांचा जोर कमी असल्याने मोसमी पाऊस पुढे सरकण्यासाठी सध्या अनुकूल स्थिती नाही. त्यामुळे हा पाऊस राज्यात दाखल होण्यासाठी आणखी थोडी वाट पाहावी लागणार आहे. मान्सून राज्यात दाखल होण्यासाठी अठरा तारखेला परिस्थिती अनुकूल होईल असं प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालक डॉक्टर शुभांगी भूते यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. राज्यात मान्सूनपूर्व सरी बरसत असल्या तरी मोसमी पाऊस राज्यात आला अशी अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, डाळी अशा पेरण्या करू नयेत असा सल्ला भारतीय हवामान राज्य विभागाच्या कृषी विभागाचे उपमहासंचालक एन चट्टोपाध्याय यांनी दिला आहे. रत्नागिरी, ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये काल पावसाच्या तुरळक सरी बरसल्या. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणात बऱ्याच ठिकाणी, उत्तर कोकणात काही ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा आयव्हरी कोस्टच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरव. शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत आणणाऱ्या महाबीज बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्र्यांनी दिली स्थगिती. वस्तू आणि सेवाकर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा पाठिंबा, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. भारत आणि झिम्बाब्वे दरम्यान एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतली तिसरी आणि शेवटची लढत आज खेळली जाणार. चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धेत दक्षिण कोरियावर विजय मिळवत भारत गुणतालिकेत दुसऱ्या स्थानावर. आणि पावसाचं आगमन लांबलं, राज्यात मान्सून अठरा जून नंतर दाखल होण्याची शक्यता, शेतकऱ्यांनी तुर्तास पेरण्या करू नयेत, कृषी विभागाचा सल्ला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.